शेतकऱ्यांनो, पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता आज शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला आहे. शेतकरी मित्रांनो, या 22 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2000 रुपये मिळणार आहेत. हे 22 जिल्हे कोणते आहेत हे सर्व माहिती आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2000 रुपये मिळणार आहेत. शेतकरी बांधवांनो, पीएम किसान सन्मान निधी योजना 21 हप्त्याचे आजपासून मोठी सुरुवात झाली आहे. आज सकाळीच देशातील अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपये येऊ लागले आहेत. 2000 रुपये हप्ता जमा होऊ लागला आहे. या टप्प्यात 22 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2000 रुपये मिळणार आहेत. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना हप्ता जमा केला जात आहे. काहींच्या खात्यात पैसे पोहोचले असून काहींच्या खात्यात डीबीटी प्रक्रिया सुरू आहे. तुमच्या खात्यात पैसे आले का ही सर्व माहिती आपण शेवटपर्यंत जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारतर्फे या 22 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हप्ता मिळणार आहे. या 22 जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना हप्ता मिळत आहे. या जिल्ह्याची डीबीटी प्रक्रिया आधी पूर्ण झाल्याने प्रथम या जिल्ह्यांना रक्कम दिली जात आहे. हे जिल्हे कोणते आहेत सर्व माहिती आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, या 22 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आज हप्ता मिळणार आहे. या 22 जिल्ह्यांचे नाव पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण आपण पुढे 22 जिल्ह्यांची नावे पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, पहिला जिल्हा आहे पुणे. पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे 4000 रुपये. दुसरा जिल्हा आहे सोलापूर, तिसरा सांगली, चौथा कोल्हापूर जिल्हा आहे, पाचवा सातारा, सहावा नाशिक, धुळे, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, धाराशिव, जालना, अमरावती, यवतमाळ, अकोला, वाशिम आणि बुलढाणा. शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 4000 रुपये मिळणार आहेत. तर तुमचा जिल्हा या यादीत आहे का नक्की सांगा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील 4000 रुपये मिळणार आहेत. शेतकरी मित्रांनो, 21व्या हप्त्याचे आजपासून वाटप सुरू झाले आहे. 21वा हप्ता पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता आज सकाळपासून वाटप सुरू झाले असून शेतकरी मित्रांनो, आज सकाळपासून म्हणजेच आज पहाटेपासून केंद्र सरकारचा डीबीटी सर्व्हर सुरू झाला आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम थेट जमा होऊ लागली आहे. तुमचा जिल्हा या यादीत आहे का नक्की पहा. अनेक शेतकऱ्यांना SMS येऊ लागले आहेत असून काहींच्या पासबुकमध्ये एंट्री दिसत आहे. तुमच्या पासबुकमध्ये एंट्री आहे का नक्की तपासा. शेतकरी मित्रांनो, अजूनही डीबीटी प्रक्रिया सुरू आहे. तुम्ही KYC केली असेल तर तुम्हाला देखील हप्ता मिळेल. तर पैसे उशिरा मिळू शकतात. सर्व्हर लोडमुळे काही शेतकऱ्यांच्या सकाळी पैसे मिळाले आहेत तर काहींना दुपारी तर संध्याकाळी देखील शेतकऱ्यांना जमा होणार आहेत. पात्र शेतकऱ्यांना पात्र शेतकऱ्यांना आज सकाळी आणि दुपारी संध्याकाळी असे पैसे मिळणार आहेत. उद्या हप्ता मिळण्याची शक्यता आहे काही शेतकऱ्यांना. जर तुम्ही KYC केली असेल तर तुम्हाला तात्काळ पैसे मिळणार आहेत. पुढील अपडेटसाठी लक्ष ठेवा शेतकरी मित्रांनो. PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे आम्ही दररोज माहिती घेऊन येत आहोत. आधार सीडिंग पात्रता असणे आवश्यक आहे. अर्ज स्थिती आणि पुढील हप्त्याबद्दलची माहिती पाहण्यासाठी तुम्ही eKYC करा, लगेच तुम्हाला हप्ता मिळेल. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्ही तुमच्यासाठी दररोज नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला देखील नमो शेतकरी योजनेचे 4000 रुपये मिळणार आहेत. आज किंवा उद्या तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे 4000 रुपये मिळतील शेतकरी मित्रांनो.